असा आपला आंब्याचा केक तयार. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आंब्याचा सीझन आहे सध्या, त्यामुळं आंब्याचा एखादा पदार्थ करावा म्हटलं. आंब्याचा रस तर झालाच अक्षयतृतीये दिवशी, तर म्हटलं हा बघा एक आंबा आहे छान, आज मी आंब्याचा केक बनवते. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, कोणती मुलं मामाकडे आलेली आहेत, कोणती आपली गेलेली आहेत दुसरीकडं. तर काही मुलं आता आमच्याकडे पण आली आहेत, लग्न आहे बांगणात, तर बरीच मुलं आलेली आहेत. म्हटलं चला त्या मुलांसाठी काहीतरी खाऊ करूया. तर म्हटलं बघा हा आंबा आहे, साहित्य घेतलं आहे बघा काय काय. एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी साखर घेतली. आधी हा आंबा सोलून त्याचा गर काढून घेते मी. सालं काढून घेते. छान आतून बघा रंग आहे आंब्याला पण आणि गोड पण आहे. सालं काढून घेते सगळे मी. सोलून घेतला आंबा. आता मी ह्या चाळणीने त्याचा गर काढून घेते. बारीक फोडी करून मिक्सरमध्ये टाकल्या तरी चालतात, पण अशा केल्या तर अजून चांगलं पटकन रस निघतो बघा आंब्याचा. आपण आंब्याचा रस करायचा असेल तेव्हा सुद्धा असा रस केला तर खूप पटकन होतो. करून घेते. हो, पटकन असा रस निघाला. हा गर निघाला एवढा आमरस. आता मी रवा साखर हे मिक्सरमधून काढून घेते. आधी रवा आणि साखर मिक्सरमध्ये काढून घेते. हे बघ, आधी रवा आणि साखर मिक्सरमधून काढून घेतली. मैदा पण त्यातच घालणार आहे मी, पण त्याआधी काय केलं, इकडं गॅसवर कढई तापायला ठेवली, एक स्टँड ठेवला आहे बघा, त्यात हे मीठ घालते मी. हे मीठ वापरलेले म्हणून ते तसं दिसते, हरकत नाही, वापरलं तरी चालतं. आणि ह्या कुकरच्या डब्याला तेल लावून घेणार आहे मी. तेल लावून घेतलं डब्याला आणि हे मीठ गरम होतं आहे चांगलं, बाकीची तयारी करेपर्यंत. बटर पेपर लावते ह्या डब्याला.
थोडं वरून पण तेल लावून ठेवलं. आता परत एकदा मी मैदा मिक्सरमधून काढून घेते. हा एकत्र करते मी. एरवी आपण केक करताना दूध वापरतो, तर आता आज आपण हे घालतोय ना, आंब्याचा रस घालणार आहे, तर ह्यात काही दूध वगैरे घालायची गरज नाही. मी त्यात थोडीशी 2 चमचे दुधाची साय घालणार आहे. चांगलं एक जीव करून घेते छान. दुधाची साय घालते, त्याने अजून जरा छान केक मस्त असा मोकळा होईल. एक कणभर यात मी आता हे तेल घालते. हे बघा, अर्धी वाटी तेल आहे, तेवढं नाही घालणार, जास्त होईल. हे बघा, हे 2 चमचे मोठे तेल घातलं आणि एक 2 थेंब व्हॅनिला इसेन्स घालणार आहे मी. परत चांगलं एकजीव करून घेते. तेल मिक्स होईपर्यंत चांगलं हलवायचं. इकडं आपली कढई पण तापली, मीठ घातलेली. शेवटी ह्यात बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर एक अर्धा अर्धा चमचा घालायची. अर्धा चमचा, बारका अर्धा चमचा, मोठा अर्धा चमचा नाही घालायचा. दाखवते तुम्हाला. हे बघा, ही बेकिंग पावडर आहे आणि बेकिंग सोडा अर्धा अर्धा चमचा घालते. हे बघा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धापेक्षाही कमी बेकिंग सोडा घालते. हे बघा, आता ते पटकन मिक्स करून घ्यायचं. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर शेवटी घालायचं, सगळी तयारी केल्यानंतर. ह्या कुकरच्या डब्यात मी थोडंसं खाली काजू बदाम आणि थोडी टुटी फ्रुटी टाकते आणि वर पण थोडीशी टाकणार आहे. आता हे पटकन ह्यात घालून घेते हे मिश्रण. पुसून घेते.
परत वरनं थोडंसं काजू बदाम आणि टुटी फ्रुटी थोडीशी घालते वरून. चांगलं 25 मिनिटं मी हे ठेवून देते. हे बघा, आता हे चांगलं 25 मिनिटं छान होऊ देते. थोडा आधी मोठा गॅस ठेवल्यानंतर मग मीडियम गॅस ठेवायचा. झाकण ठेवते ह्याच्यावर. नंतर दाखवते झाल्यावर. अर्धा तास होऊन गेला. म्हटलं एक 5 मिनटं अजून जास्तीचे ठेवावेत. उघडून बघते. दिसतोय तर चांगला बाजूने. बघते जरा सुरीने. हे बघ, सुरी स्वच्छ निघते, म्हणजे झाला आहे केक आपला. ही सुरी बघा, मी जरा गॅसवर गरम केली होती म्हणून काळी झाली. गॅस बंद करते आणि उतरवून घेते. एक 5 मिनटं ठेवते जरा गार करायला. ताटात काढून बघते. चटके बसतो. बटर पेपर आणि व्यवस्थित तेल लावलं मग काय होतं, निघतो पटकन. पेपर काढते त्याच्यावरचा. रंग पण काय सुंदर आलाय अगदी. पलटी करून बघते. चटके बसतायत चांगले. वा, किती सुंदर केक निघालाय बघा. एक पीस कापून बघते. मस्त असा हा आपला आंब्याचा केक तयार झाला. आता याचे सगळे पीस करते. कसा वाटला तुम्हाला आपला हा आंब्याचा केक कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोजच्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील.